नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेमध्ये खूप मोठा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. बघा मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ आपण कंटिन्यू करूयात. इकडे ही काव्या जी आहे ती देवी मातेच्या मंदिरात आलेली असते, कारण जो पार्थ आहे तो इकडे आपल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतो आणि पार्थची कंडिशन जी आहे ती खूप क्रिटिकल झालेली असते. तेव्हा काव्य ही देवी मातेसमोर जे काही दिवे लावत असते ते अचानक सर्व दिवे जे आहे ते विझू लागतात. आता काव्या खूप घाबरून गेलेली असते, कारण ते दिवे जे आहे ते विझल्यानंतर काव्याला आता खूप टेन्शन आलेलं असतं आणि ती प्रत्येक दिव्याला हात लावायचा प्रयत्न करते, परंतु कुठलाच दिवा जो आहे तो राहत नाही, तो विझून जातो. आणि समोर पंत्यासुद्धा खूप ठेवलेले असतात, तेव्हा त्या पंत्याचे दिवे जे असतात ते सुद्धा सर्व विझलेले असतात. तेव्हा आता इकडे काव्य बोलते की अगं देवी आई, तू काय करते हे? पार्थ देशमुख वाचावे म्हणून मी हे सर्व काही करते. देवी माते तू मला असला संकेत देतेस, असं पण ही काव्य जी आहे ती आता देवी मातेसमोर बोलत असते. ती सुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेली असते, तिला काय करावं ते मात्र सुचत नसतं. आणि खरोखर मित्रांनो, पार्थची जी काही कंडिशन आहे ती खूप क्रिटिकल झालेली असते. त्यामध्ये ह्या काव्याच्या हातामध्ये एक दिवा असतो, तो सुद्धा अचानक खाली पडतो आणि तो पंतीचा दिवा असतो तो फुटतो. आता तर काव्याच्या पायाखालची जमीन सरकलेली असते, तिला काही सुचत नाही. तर काव्य जी आहे ती आता देवी मातेकडे बघते आणि काव्याला ह्या गुरुजींचे सर्व काही बोलणे आठवते. अगं तुला जी काही सत्व परीक्षा द्यायची आहे ना, तो वेळ जो आहे तो जवळ आलेला आहे. आणि मित्रांनो, इकडे पार्थ जो आहे तो खूप तडफडत असतो, त्याला खूप त्रास होत असतो. तेवढ्यामध्ये मालिनी जी आहे ती हॉस्पिटलमध्ये खूप मोठ्याने हंबरडा फोडते आणि हे काय आता ह्या आपल्या मालिनीला अजिबात धक्का सहन झालेला नसतो, कारण काव्या इकडे मंदिरात असते, विक्रम दादा जे असतात ते मालिनीच्या जवळ असतात. आणि तेवढ्यामध्ये आपली ही नंदिनी जी आहे ती हॉस्पिटलमधून दुसऱ्या रूममध्ये साईडला पळून जाते, कारण त्या हॉस्पिटलमध्ये खूप रडारडी सुरू असते. तर ही नंदिनी जी आहे ती पार्थकडे येते आणि बोलते की पार्थ, अहो हे काय झालं तुम्हाला? असं काहीच होऊ शकत नाही पार्थ तुम्हाला. पार्थ उठा ना, अहो पार्थ उठा ना, प्लीज पार्थ उठा, डोळे उघडा. असं पण इकडे नंदिनी जी आहे ती आपल्या तोंडाला हात लावते आणि पार्थला उठवण्याचा खूप प्रयत्न करत असते. अहो पार्थ, काव्याला तुमची आयुष्यभर साथ हवी आहे, प्लीज पार्थ डोळे उघडा ना, असं म्हणत ही नंदिनी जी आहे ती ह्या पार्थला खूप उठवण्याचा प्रयत्न करते, परंतु पार्थ काही उठवायला तयार नसतो. हे बघा, तुम्हाला काव्याची शपथ आहे, तुम्ही जर डोळे नाही उघडले तर, असं पण इकडे नंदिनी या पार्थसमोर उभं राहून बोलत असते. दुसरीकडे आपली काव्या जी आहे ती देवी मातेसमोर उभी असते आणि देवी मातेला बोलते की देवी माते, आता माझ्या हातावर हा दिवा आहे, कारण मित्रांनो हा दिवा नसतो तर या काव्याने हातावरती दिवा पेटवलेला असतो. बघा किती खडतर परिस्थितीमध्ये काव्याने देवी मातेची जी काही परीक्षा आहे ती द्यायची ठरवलेली असते आणि अगदी आपल्या स्वतःच्या तळहातावर पार्थ शुद्धीवर यावा त्यासाठी तिने ही परीक्षा जी आहे ती अग्निपरीक्षा देण्याचं ठरवलेलं असतं आणि खूप कठीण परीक्षा असते ही आपली काव्या. आता देवीचा मातेसमोर तो जो काही दिवा आहे तो हातावर घेऊन उभी असते. आपला जो काही हा जीवा आहे, जीवासुद्धा तिथे मंदिराच्या बाहेर आलेला असतो आणि जीवा जेव्हा तिथे मंदिराच्या बाहेर येतो तेव्हा आता सर्व पायऱ्यांवरती जे काही दिवे असतात ते पूर्णपणे विझलेले असतात, हे सुद्धा आता हा जीवा बघतो. दुसरीकडे काव्या ही देवी मातेसमोर उभी असते. दुसरीकडे हॉस्पिटलमध्ये सुद्धा नंदिनी ही पार्थजवळ खूप रडत असते. इकडे मालिनी आणि विक्रमदादा सुद्धा एकमेकांच्या गळ्यात पडून रडत असतात. ही आत्या आणि ही रम्या या दोघीसुद्धा रडत असतात. आणि मित्रांनो, अगदी छान प्रकारे इथं देवीचं जे काही गाणं आहे ते दाखवलेलं आहे. आणि तेव्हा आता हा जीवा जो आहे तो पाठीमागून काव्याला बघतो तर काव्याच्या हातामध्ये तो दिवा असतो. आता इकडे आईचा गोंधळ आईचा गोंधळ असं ह्या देवीचं गाणं जे आहे ते इथे दाखवलेलं आहे. आणि जीवा जो आहे तो आता ह्या आपल्या काव्याच्या खूप जवळ आलेला आहे. तिच्या हातावरती तो दिवा जळत असतो, तिच्या हाताला खूप जखम झालेली असते आणि अगदी कठीण परिस्थितीमध्ये तरीसुद्धा काव्या ती आपल्या हातावरती पेटलेला दिवा घेऊन उभी असते. आता मित्रांनो बघा किती देवीची सत्वपरीक्षा आहे आपल्या ह्या काव्याने दिलेली आहे. आणि जीवा जो आहे तो जेव्हा हे सर्व बघतो की काव्याने तो दिवा हातावरती पेटवला आहे, तिच्या हाताला खूप त्रास होतोय, भाजलाय हात, तरीसुद्धा काव्या तो दिवा घेऊन उभी असते. इकडे आता जेव्हा काव्या देवी मातेसमोर तो दिवा घेऊन उभी असते तेव्हा मात्र आता हा पार जो आहे तो शुद्धीवर यायला सुरुवात झालेली असते, त्याला झटके येऊ लागतात. इकडे काव्याला त्रास होऊ लागतो, ती खूप हाताला बघू लागते. तर आता जेव्हा इकडे पार्थ जो थोडासा शुद्धीवर यायला लागतो तेव्हा इकडे मालिनी तर इकडे बाहेर असते, परंतु नंदिनी हे सर्व बघून थोडी खुश होते, तिला थोडा धीर होतो. तेव्हा इकडे नंदिनी रडत येते. नंदिनी ही डॉक्टरांना पटकन बोलवायला येते आणि बोलते की चला डॉक्टर, अहो पार्थ थोडासा हालचाल करतोय. इकडे आता ही मालिनीची आई ती लगेच देवी मातेसमोर हात जोडते आणि बोलते की नंदिनी तू काय सांगते. तेवढ्यामध्ये डॉक्टर पटकन तिथे येतात, आपल्या ह्या पार्थच्या नाकाला ऑक्सिजन देतात आणि लगेच तिथून ऑपरेशन थिएटरमध्ये आपल्या पार्थला घेतात. तेव्हा इकडे आता ही जी आहे काव्यादेवी मातेसमोर उभी असते. इकडे डॉक्टर आता ऑपरेशन थिएटरमधून बाहेर येतात आणि सर्वांना सांगतात की पार्थ जो आहे तो मरणाच्या दारातून बाहेर आलाय, बघा किती नशीबवान आहे पार्थ, आम्ही त्यांना ICUमध्ये शिफ्ट केलेलं आहे का कुणास ठाऊक. क्षणभर असं वाटलं होतं की मरणाच्या दारातून त्यांना कुणीतरी खेचून परत आणलंय असं पण डॉक्टर बोलत असतात. माणूस मेल्यानंतर जिवंत होणं म्हणजे हा एक चमत्कारच आहे असं डॉक्टर सर्वांना सांगू लागतात. तेव्हा इकडे सर्वांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण होतो. मालिनी बोलते की डॉक्टर ही देवाचीच कृपा झाली, thank you बरं का. तेव्हा डॉक्टर बोलतात की पार्थने शेवटचा श्वास घेतला तेव्हा आणि आत्ता शुद्धीवर आला तेव्हा दोन्ही वेळेस काव्याचं नाव घेतलं होतं त्याने, असं इकडे या डॉक्टरांनी जेव्हा विचारलेलं असतं तेव्हा विक्रमदादा बोलतात की काव्य आमची सूनबाई आहे. तेव्हा इकडे डॉक्टर बोलतात की त्यांचंच काहीतरी कामगिरी उपयोगी आली आहे असं डॉक्टर हे बोलतात. तेवढ्यामध्ये विक्रम जे आहे ते नंदिनीला बोलतात की काव्याला पहिला फोन लाव. तर नंदिनी लगेच काव्याला फोन लावते. काव्या इकडे देवी मातेसमोर हातावरती दिवा घेऊन उभी असते. आता इकडे जीवाला हा फोन येतो तर जीवा लगेच फोन उचलतो. तर नंदिनी बोलते की जीवा, आपले पार्थ जे आहेत ते शुद्धीवर आलेत. असं जेव्हा ही नंदिनी या जीवाला फोनवर बोलते तेव्हा जीवा आता खूप खुश होतो. जीवा बोलतो की काय काय बोलते नंदिनी, तू खरंच पार्थ शुद्धीवर आलाय? तेव्हा नंदिनी बोलते की हो, त्यांच्या शरीराची हालचाल थांबली होती, त्यांचा श्वास थांबला होता, परंतु काहीतरी चमत्कार झाला आणि ते पुन्हा परत आलेत. असं पण इकडे नंदिनी ही जीवाला बोलते. त्यावर जीवा बोलतो की हो, चमत्कारच झाला, त्याच्यामुळेच पार्थ शुद्धीवर आला, मी आलोच. असं म्हणत इकडे हा जीवा फोन ठेवतो आणि समोर जी काय काव्या उभी असते, जीवा काव्याला सांगतो की पार्थ दादा शुद्धीवर आलाय, तुला ऐकू येतंय का? असं इकडे हा आपला जीवा जो आहे तो पार्थ शुद्धीवर आलाय असं जेव्हा काव्याला बोलतो तेव्हा काव्या लगेच आपल्या तोंडाला हात लावते आणि बोलते की पार्थ खरोखर शुद्धीवर आलेत? असं पण इकडे काव्या ही या आपल्या जीवाला विचारते. तर जीवा बोलतो की तुझ्यामुळे शुद्धीवर आलाय फक्त. त्यावेळेस इकडे काव्या जी आहे ती देवी आईसमोर हात जोडते आणि बोलते की देवी आई, देवी आई. परंतु इकडे काव्याच्या हाताला खूप त्रास होत असतो कारण तिचा हात भाजलेला असतो. जीवा बोलतो की काव्या बघू दे तुझा हात. तर काव्याच्या हातावरती पेटलेला दिवा असतो आणि तो पूर्णपणे तिच्या हातावरती हात भाजलेला असतो घेतल्यामुळे. तेव्हा इकडे जीवा बोलतो की अगं काव्या, तुझा हात किती भाजला आहे? तेव्हा इकडे काव्या बोलते की नाही नाही, काय नाही झालं मला. तेव्हा जीवा बोलतो की चल आपण हॉस्पिटलला जाऊयात, मला माहीत आहे तुला पार्थ दादाला भेटायचं आहे. असं पण इकडे जीवा या आपल्या काव्याला बोलत असतो. काव्याला आपल्याला मालिनी ताईने जी काही शपथ घातलेली असते ते सुद्धा सर्व क्षण आठवतात. असं पण ही काव्या आता या आपल्या मनाशी बोलते, शेवटी मालिनी काकूंनी मला तिथे यायला नकार दिलेला आहे. असं पण इकडे काव्या ही जीवाला बोलते. त्यावेळेस जीवा बोलतो की का? तर काव्या बोलते की मालिनी काकूंचं असं म्हणणं आहे की पार्थची जी काही अवस्था झालेली आहे ती फक्त माझ्यामुळे झालेली आहे. असं काव्या ही या जीवाला सांगत असते. तर जीवा बोलतो की अगं तुला माहीत आहे का, तुझ्यामुळे आज पार्थ शुद्धीवर आलाय आणि आई तुला येऊन देणार नाही. असं काहीच होणार नाही, तू इथे थांबणार मला हे अजिबात चालणार नाही, चल मी तुझा हात धरून घेऊन जातो आईसमोर तुला. असं म्हणत जीवा आता या काव्याचा हात धरतो आणि बोलतो की हे बघ, दादासमोर जाण्यासाठी तुला इथून पुढे कुणीच रोखणार नाही, चल काव्या. असं म्हणत तिकडे आता हा जीवा जो आहे तो काव्याचा हात धरतो आणि तिला इकडे हॉस्पिटलला घेऊन निघतो.
अगदी काव्याचा हात जो आहे तो या जीवाने धरलेला असतो. बघा मित्रांनो, भावासाठी का होईना शेवटी जीवाने काव्याचा हात धरलेला आहे. त्यानंतर इकडे आता जेव्हा हॉस्पिटलमध्ये मालिनी असते, मालिनी तिथे विक्रमदादांना बोलते की नेमकं काय झालंय, कुणाला माहीत काय चाललंय ते. त्यावेळेस इकडे आता विक्रमदादा हे या आपल्या मालिनीवर चिडतात. तेवढ्यामध्ये आता हा इकडे जो काही आपला जीवा आहे तो काव्याचा हात धरून तिला तिथे हॉस्पिटलमध्ये घेऊन आलेला असतो. तेव्हा मालिनी हे सर्व बघते, आपली नंदिनी बघत असते. नंतर जीवा आता कुणाचाच विचार न करता डायरेक्टली ह्या काव्याला घेऊन इकडे आतमध्ये आलेला असतो. त्यावेळेस इकडे हा आपला पार जो आहे तो ICU रूममध्ये असतो आणि तो बिचारा आपला अजून शुद्धीवर नसतो. तेव्हा जीवा आणि काव्या दोघेही या पार्थच्या जवळ येतात. तेव्हा काव्य ही पार्थला पार्थ असं बोलते. तेव्हा पार्थ लगे डोळे उघडतो आणि बघा मित्रांनो, काव्याने एक आवाज देताच पार्थ लगे डोळे उघडून बघतो आणि लगेच काव्या असं बोलतो. त्यावेळेस इकडे काव्या लगेच खूप खुश होऊन पार्थकडे बघत राहते आणि हा पार्थ जो आहे तो थोडासा उठण्याचा प्रयत्न करू लागतो. तर इकडे जीवा त्याला बोलतो की अरे दादा सावकाश रे. त्यानंतर त्याला उठून बसवतात. इकडे जीवा पण खूप खुश होतो. त्यानंतर इकडे पार्थ आता ह्या आपल्या जीवाकडे बघतो. तेव्हा जीवा बोलतो की मरणाच्या दारातून परत आला तू. तेव्हा इकडे हा पार्थ बोलतो की मी काव्यासाठी परत आलो. तेव्हा पार्थ जो आहे तो काव्याकडे बघतो. तर काव्या बोलते की नाही तर काय, तुम्हाला यावंच लागलं असतं, तुम्ही मला असं मध्ये सोडूनच गेले नसते, असं पण इकडे ही काव्या या पार्थला बोलते. त्यानंतर जीवा बोलतो की तुम्ही दोघं बोला, मी आहे बाहेर. त्यावेळेस जीवा हा बाहेर निघून जातो. आता काव्या जी आहे ती पार्थकडे बघते, पार्थसुद्धा काव्याकडे बघत असतो. त्यानंतर काव्या खूप रडायला लागते. तर पार्थ बोलतो की रडू नको काव्या. आता काव्या ही आपले डोळे पुसत असताना काव्याचा हात जो काही भाजलेला असतो तो आता या पार्थने बघितलेला असतो. पार्थ बोलतो की काय झालं काव्या हाताला, आणि तो हात हातामध्ये घेऊन पार्थ बघत असतो. तेव्हा पूर्णपणे हात या काव्याचा भाजलेला असतो. तर दुसरीकडे इकडे आपला जीवा जो आहे तो बाहेर येतो. त्यानंतर इकडे ही मालिनी जी आहे ती जीवाकडे खूप रागाने बघत असते. विक्रमदादा बोलतात की सर्व ठीक आहे का, परंतु मालिनी नाराजच असते. तेवढ्यामध्ये जीवा बोलतो की काव्याला बघताच हा पार्थ खूप खुश झाला बरं का. त्यावेळेस इकडे मालिनी बोलते की तू काव्याला आणण्यासाठी घरी गेला होतास का आणि तिला घेऊन इकडे का आलास? तिला मी सांगितलं होतं की इकडे यायचं नाही अजिबात. तर जीवा बोलतो की आई, मला तुला हेच विचारायचं आहे, हे नेमकं काय सुरू आहे, तिला इथे घेऊन का आलास, शेवटी ती त्याची बायको आहे ना, असं पण इकडे जीवा ह्या आपल्या मालिनीला बोलतो. तर इकडे आता हा जीवा जो आहे तो बोलतो की मला तर मगाशी कळलं की तू इथे तिला अजिबात यायला नकार दिला, त्यावेळेस इकडे विक्रमदादा बोलतात की हिनेच तिला बजावलं होतं की तू अजिबात इकडे यायचं नाही म्हणून. मरणाच्या दारातून तो पुन्हा आलास तरीसुद्धा तू अशा शपथा घालतेस आई, असं पण इकडे आपला हा जीवा जो आहे तो बोलत असतो. तेवढ्यात विक्रमदादासुद्धा खूप चिडतात आणि मालिनीला बोलतात की तुला काही कळतं का? अगं जेव्हा पार्थ शुद्धीवर आला होता तेव्हा तो सुरुवातीला काव्या काव्याच म्हणत होता. पार्थ सारखं काव्याचं नाव घेतोय तरी पण ही का पाठवत नाही? तिकडे आता पार्थ जो आहे तो काव्याच्या हातावरती थोडंसं औषध लावतो. तेव्हा इकडे काव्या बोलते की अहो मला खूप झोंबेल. तेव्हा पार्थ बोलतो की मी आहे ना प्रेमाची फुंकर घालायला. त्यावेळेस इकडे काव्या आपला हात जो आहे तो पार्थच्या हातात देते आणि पार्थ आता त्यावर अगदी छान प्रकारे औषध लावून त्यावर प्रेमाने फुंकर मारत असतो. इकडे पार्थ जो आहे तो जेव्हा या काव्याच्या हातावरती ट्यूब लावत असतो तेव्हा तिला खूप त्रास होत असतो. जीवा जो आहे तो बाहेर येतो आणि आईला बोलतो की आई तुला माहीत आहे का ह्या काव्याने आपल्या पार्थसाठी काय केलं? अगं ती मंदिरामध्ये पेटता दिवा हातामध्ये घेऊन उभी होती. असं पण इकडे आता हा जीवा जेव्हा सर्वांना सांगत असतो तेव्हा ही नंदिनी जी आहे ती आपल्या ह्या मालिनीताईला बोलते की आता तरी तुमच्या मनामध्ये जे काही काव्याविषयी आहे ना राग द्वेष ते बाजूला ठेवा आणि चांगला विचार करा, असं पण नंदिनी ही बोलत असते. दुसरीकडे पार्थ जो आहे तो आपल्या काव्याला बोलतो की खरोखर तुम्ही माझ्यासाठी हे केलं, माझा विश्वासच बसत नाही आहे. आणि त्यावेळेस मात्र आता मित्रांनो ही काव्या जी आहे ती पार्थला प्रेमाने थोडंसं गालात मारते आणि पुन्हा पश्चाताप करत आपल्या तोंडाला हात लावते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.